सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील संपूर्ण मराठा समाज आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी सर्वाधिक राहिल्यानं ते एक लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास गणेश डोंगरे यांना आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला असून सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. या विजयात एम फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला. यामध्ये शहर जिल्ह्यातील मराठा समाजाचा वाटा मोठ्या प्रमाणात असणार आहे. या विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा विश्वास युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी व्यक्त केला. मराठा समाजाची भाजपनं आरक्षणासंबंधी वेळोवेळी केलेली फसवणूक आणि आंतरवाली सराटीमध्ये महिलांवर केलेला पोलिसांकडून लाठीचार्ज मराठा समाज विसरणार नाही. मनोज जरांगे पाटील पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रभर चालला. राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी आपल्या भाषणात म्हणाले की पन्नास टक्के आरक्षण पार करून आणि जातीय जनगणना करून मराठा समाजाला आरक्षण देऊ ही भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली आहे. आमदार प्रणिती शिंदे यासुद्धा गावोगावी प्रचार करत असताना मराठा समाजाला त्यांनी आश्वासन दिलं. निवडून आल्यानंतर संसदेत आरक्षणासंदर्भात मराठा समाजाची भूमिका मांडणार. यामुळं शहर ग्रामीण भागातील संपूर्ण मराठा समाज आमदार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहून सर्वांनी त्यांना मतदान केलं. एक लाखाच्या मताधिक्यानं आमदार प्रणिती शिंदे या निवडून येतील असा विश्वास गणेश डोंगरे यांनी व्यक्त केला.